शिक्षक मित्र हो नमस्कार. मित्र हो, मी सर्वप्रथम आपणा सर्वांची माफी मागू इच्छितो, कारण या व्हिडिओच्या अगोदर जो मी व्हिडिओ टाकलेला होता की स्टुडंट पोर्टलवर मेनू दिसत नाहीत, यासाठी बरेचसे कमेंट आलेले आहेत, निगेटिव्ह कमेंट आलेले आहेत की सर ही ट्रिक आम्हाला माहीत होती, तुम्ही वेगळं काही जास्त सांगितलेलं नाही आहे. तर मित्रांनो, तो व्हिडिओ बनवण्यात पाठीमागचं माझं कारण हे होतं की ज्या पद्धतीनं मला व्हॉट्सअपला मेसेज येत होते, ज्या पद्धतीनं व्हिडिओच्या खाली कमेंट येत होते, त्या पद्धतीनं मी विचार केला की जर कम्प्युटरवर मेनू ओपन होत असतील तर आपण बऱ्याच वेळा असं करतो की एकदा ट्राय करून मोबाईलवर पाहतो, मोबाईलवर होत नाही आणि त्यानंतर मात्र आपण काय करतो की कम्प्युटरवरही अशा प्रकारचा ट्राय करत नाही. मोबाईलवर होत नाही म्हणून आपण कम्प्युटरवर होत नाही अशा प्रकारचा जो आपला अर्थ आहे तो लावतो आणि आपण काम करत नाही असा त्याचा अर्थ होत होता. म्हणून मी काय केलं की कम्प्युटरवर तुम्ही ती वेबसाईट ओपन करा आणि कम्प्युटरवरच हे मेनू जे आहे ते ओपन होईल, मी असं सांगितलेलं होतं. परंतु मित्रांनो, त्या व्हिडिओची भरपाई मात्र मी या व्हिडिओमध्ये करणार आहे. या व्हिडिओमध्ये मोबाईलवरच कशा प्रकारे आपण जे मेनू आपले दिसत नाहीयेत, म्हणजे कामकाज करण्यासाठी जे मेनू हवे आहेत स्टुडंट पोर्टलवर जे दिसत नाहीत ते कशा प्रकारे आपण आणू शकतो मोबाईलवरच, त्याची माहिती मी देणार आहे. म्हणून तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही ही ट्रिक केल्यानंतर तुमचे मेनू आले असतील तर या व्हिडिओला लाईकही करा आणि इतर शिक्षक बांधवांमध्येही शेअर करायलाही विसरू नका. तर मित्रांनो, सुरुवातीला मी करणार हे आहे की या ठिकाणी मी काय करणार आहे, माझं लॉग इन करून घेणार आहे. मी कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी डेस्कटॉप मोड ऑन केलेला नाहीये मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय की तो क्लोजच आहे आणि ब्राउझरसुद्धा मी क्रोम ब्राउझर वापरलेला आहे. ही ट्रिक तुम्ही कोणत्याही ब्राउझरमध्ये करू शकता, म्हणजे फायरफॉक्समध्ये करू शकता किंवा इतर तुम्हाला जे ब्राउझर आवडत असतील अँड्रॉइडसाठी त्यामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. या ठिकाणी मी कॅप्चा फिलअप करणार आहे. ठीक आहे, कॅप्चा या ठिकाणी आहे 29 8 JGC आणि लॉग इन करणार आहे. आता असं केल्यानंतर थोड्याच वेळामध्ये आपलं लॉग इन होईल. तुम्ही पाहू शकताय की या ठिकाणी मोबाईलवरतीही कुठल्याही प्रकारे मेनू दिसत नाहीयेत. आणि हे मेनू आणण्यासाठी मित्रांनो या ठिकाणी मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. ती ट्रिक पाहण्याआधी पुन्हा माझी विनंती आहे की नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी जो आपलं URL असतो पहा, ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला स्टुडंट डाटाबेस मिळेल. या ठिकाणी एक तुम्हाला ॲरो दिसेल की जो ॲरो आहे URL या ठिकाणी एडिट करण्याचा. तुम्ही शेवटी पाहू शकताय की या ठिकाणी तुम्हाला स्कूल डिटेल्स दिसत असतील. तुम्ही करायचं हे आहे की हे जे स्कूल डिटेल्स आहेत ना हे डिलीट करायचे आहेत. स्कूल डिटेल या शब्दाऐवजी तुम्ही या ठिकाणी एक शब्द टाकायचा आहे फक्त रजिस्टर म्हणून, REGISTER register. म्हणजे आपला URL राहील student Maharashtra gov.in student_db/student/register. या ठिकाणी रजिस्टरवर क्लिक केलं आणि आपण गो बटनावर क्लिक केलं की तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मेनू आलेले आहेत. आता या मेनूवर तुम्ही क्लिक केले की सगळे जे मेनू आहेत की जे मोबाईलवर या ठिकाणी येत नव्हते ते सगळे मेनू या ठिकाणी येणार आहेत. आणि तुम्ही या मेनूमधून आपल्याला हवा असणारा, आपल्याला काम करण्यासाठी हवा असणारा जो मेनू आहे तो तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. निवडून आपलं जे कामकाज आहे ते करू शकता.
मी ट्रिक पुन्हा एकदा सांगणार आहे की आपण एकदा लॉग इन केल्यानंतर जो आपला URL असतो ना, या URLमध्ये आपण क्लिक केल्यानंतर या ठिकाणी स्टुडंट डाटाबेस, मी हे क्रोममधलं सांगत आहे, स्टुडंट डाटाबेस जी वेबसाईट तुम्हाला दिसते ना खाली, हे जे URL दिसतोय ना, यामध्ये एडिट करण्यासाठी या ठिकाणी एक पेन्सिलचं साईन आहे, त्या साईनवर क्लिक करा. साईनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी जे स्टुडंट रिपोर्ट जो असणार आहे त्याऐवजी फक्त आपण करायचं हे आहे की आपण काय करणार आहोत, त्या ठिकाणी स्टुडंट त्या ठिकाणी फक्त रजिस्टर करणार आहोत, म्हणजे रजिस्टर असं टाईप करणार आहोत. मी तुम्हाला या ठिकाणी बॅक येऊन दाखवतो किंवा लॉग आउटही करून मी दाखवणार आहे की लॉग आउट केल्यानंतर कसं आपण लॉग इन करणार आहोत आणि लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी किंवा होम बटनावरती क्लिक केल्यानंतर सुद्धा अशा प्रकारे, म्हणजे आता इथं मी पुन्हा लॉग इन करणार आहे. ठीक आहे, आपला user name password automatic save असतो, फक्त आपल्याला कॅप्चा या ठिकाणी फिलअप करायचा असतो. 5B2K61 log in. Log in केल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस फ्रेश लॉग इन कराल त्यावेळेस तुम्हाला अशा प्रकारचं मेनू दिसणार नाहीये. या ठिकाणी URLवर जावा, या ठिकाणी तुम्हाला पेन्सिलचं साईन दिसेल. या ठिकाणी जे स्कूल डिटेल आहे ना, स्कूल अंडरस्कोर डिटेल, त्याला फक्त डिलीट करायचं आहे आणि त्या ठिकाणी टाईप करायचं आहे रजिस्टर, REGISTER, register. आणि गो बटन कीबोर्डवर आहे, त्यावर क्लिक केलं की या ठिकाणी तुमचे मेनू जे आहेत ते ओपन होतील. अशा प्रकारे मित्रांनो, पहिला जो व्हिडिओ होता त्या व्हिडिओची भरपाई मात्र मी या व्हिडिओमध्ये केलेली आहे. पहिल्या व्हिडिओबद्दल माझं मत असं होतं की फक्त तुम्ही मोबाईलच्या आशेवर राहू नका, कम्प्युटरच्या साहाय्याने काम करू शकता, परंतु बऱ्याच जणांना तो व्हिडिओ आवडला नाही, म्हणून त्या व्हिडिओची भरपाई मात्र मी या व्हिडिओमध्ये केलेली आहे. म्हणून तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओलाही लाईक आणि आपल्या इतर शिक्षक बांधवांमध्येही शेअर करायलाही विसरू नका. मित्रांनो, भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.